C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
महायुतीचा कार्यकर्ता व संवाद मेळावा. चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री डॉक्टर शिं श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थित शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, रिपाई व मित्र पक्षाचे समस्त पदाधिकारी, महाराष्ट्र राज्याचे नेते व लहुजी शक्ती सेनाच्या वतीने महायुतीला दिला पाठिंबा व गुलाबराव करंजुळे, आनंद परांजपे व अरविंद वाळेकर व तसेच अन्य नेत्यांनी आपल्या समस्त कार्यकर्त्यांना संबोधित केले व घरोघरी जाऊन मतं कसे द्यावे, कोणाला द्यावे आणि कुठल्या कारणाने द्यावे हे लोकांना कळायला हवे व त्यांना समजायला पाहिजे, असे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले व म्हणाले की आपण कोणावरती टीका करायची नाही. आम्ही जे कामं केले ते कामं जनतेला पटवून द्या, जेणेकरून ते आपल्याला मतं देतील, जनता स्वतः त्यांना जबाब देतील, असे श्रीकांत शिंदे म्हणाले. सी I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते आणि समोर बसलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, वीस मेला महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा आणि भारतातील पाचव्या टप्प्याचं मतदान आहे. मला माहिती आहे की गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने विकासाची कामं ही डॉक्टर श्रीकांत एकनाथजी शिंदे यांनी केले.
महाराज की जय भवानी.
भारत माता की वंदे वंदे महायुतीचा. बऱ्याच व सर्वजण प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता हा त्या त्या पक्षाच्या घोषणा नेहमीच देत असतो, परंतु आता ही वेळ आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना एकत्रपणे या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनी मिळूनही महायुतीचाच अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस महाराष्ट्रामधील जागा या महायुतीच्या माध्यमातून लढल्या पाहिजेत हा निर्णय घेतला आणि त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वजण आज एकत्रपणे महायुतीचा प्रचार करण्यासाठी निघालो आहोत. महायुतीची ताकद काय?
हे मी तुम्हाला सांगणं हे उचित ठरणार नाही, परंतु सांगितलं पाहिजे असं मला वारंवार व्यासपीठावरील मंडळी सांगतायत.
आपण मेळावा परत नीट घेऊ सिरियसली आणि मेळावा जर आपली सभा घ्यायची असेल महायुतीची तर मला वाटत नाही अंबरनाथमध्ये एकही असा ग्राउंड आहे तो ग्राउंड आहे एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांना जो आहे तो या महायुतीचा पुरेल. पण हे सगळं हे सगळं आहे, एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी ताकद आहे, पण एवढी मोठी ताकद जी आहे युटिलाइज झाली पाहिजे. एवढी मोठी ताकद जी आहे या ताकदीने जो आहे तो आपण प्रचार केला पाहिजे, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. अल्टिमेटली एवढ्या सगळ्या गोष्टी करून परत मी वीस तारखेकडे देतो. वीस तारखेला जेवढं जास्त मतदान आपण काढाल, म्हणून आम्ही जे म्हणतो तुम्हाला यादीवरती काम करा, घरोघरी जा, प्रत्येक मॅन टू मॅन मार्किंग. मी घर टू घर बोलत नाहीये, मी मॅन टू मॅन मार्किंग बोलतोय. एवढी मोठी ताकद असेल ना तर तुमची एकही स्लिप जी आहे ना, एकही स्लिप तुमच्या ऑफिसमध्ये पडून राहणार नाही. प्रत्येक स्लिप जी आहे लोकांपर्यंत जाईल. पण जेव्हा आपण काम करू.
रेड रेड का रेड? जे आज अंबरनाथमध्ये मेळावा होता, या मेळाव्यामध्ये श्रीकांत शिंदे, लोकप्रिय खासदार कल्याणचे, त्यांना जाहीर पाठिंबा देण्या काय सांगणार?
खऱ्या अर्थाने आज अंबरनाथ या शहरामध्ये अ, मोठ्या प्रमाणात अ, या ठिकाणी कार्यकर्ता संवाद मेळावा आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडला. त्यामध्ये विशेष म्हणजे आज आजच्या या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने मातंग समाज आणि लहुजी शक्ती सेनाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. आज अ, लहुजी शक्ती सेनाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातून महायुतीला पाठिंबा दिलेला आहे आणि समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या विष्णुभाऊंनी अ, समाजाला विश्वास दिलेला आहे की पुन्हा एकदा जर महायुतीची सत्ता आली तर नक्कीच मातंग समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या संपूर्ण मागण्या ह्या येणारं सरकार पूर्ण करेल आणि त्या विष्णुभाऊंनी दिलेल्या या विश्वासामुळेच हा संपूर्ण मातंग समाज आणि लहुजी शक्ती सेना ही महा महा महाराष्ट्रभर महायुतीला पाठिंबा देत आहे.
C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.